दारोडा टोलनाक्यावर मृतकाच्या नातेवाईकांचे आंदोलन, मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी. हिंगणघाट तालुक्यातील दारोडा टोलनाक्यावर काम करीत असलेल्या कर्मचाऱ्यांचा दुचाकीच्या अपघातात मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मृतकाचा मृतदेह अँब्युलन्समध्ये टाकून टोल नाक्यावर आंदोलन केले. मृतकाच्या कुटुंबाला भरीव आर्थिक तरतुदीची मागणी यावेळी नातेवाईकांच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथील रहिवासी मृतक सुनील उरकुडे वय 41 वर्ष व त्याच्यासोबत असलेले दोन मित्र जखमी गजू साळवे वय 40 वर्ष राहणार वडनेर, संदीप आत्राम वय 35 वडनेर नॅशनल हायवे क्रमांक 7 वर शुक्रवारी दुपारी रोडवर खड्डे बुजवत असताना एक भरधाव वेगाने टू व्हीलर त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये सुनील उरकुडे वय 41 वर्ष त्याचा या मजुराचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील इतर जखमींवर हिंगणघाट येथे रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. दरम्यान शनिवारी रात्री 8 वाजता थेट अँब्युलन्समध्ये मृतदेह घेऊनच दारोड्या टोल नाक्यावर पुस्तकाच्या नातेवाईकासह नागरिकांनी आंदोलन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार राजू तिमांडे हे सुद्धा उपस्थित होते. टोल मॅनेजरकडे आर्थिक मदत देण्याची मागणी मृतकाच्या कुटुंबांनी केली असून टोल नाक्यावर बराच वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
ते जे रिलेटिव्ह आहे त्यांचे रिलेटिव्ह आपण जाणून घेऊया. इथे ॲम्ब्युलन्स थांबून आहे 1-1.5 तासापासून, त्यांचे रिलेटिव्ह आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगू तुम्ही का?
आम्ही हे सांगू का, जसा त्याचा अपघात झालेला आहे, ते टोलनाक्यावर कामाला होता, त्याचं काम करताना त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि सडनली आकस्मिक त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे हे त्याला 50 लाख रुपये भेटावे हे आमची आर्थिक खूप आत्मविश्वासाची इच्छा आहे आणि त्याच्या मुलाबाळाच्या पालनपोषणासाठी त्याच्या मिसेसला नोकरी मिळाली पाहिजे, हे आमची इच्छा आहे.
काकू, तुमचं काय म्हणणं आहे काकू?
माझं पण तेच म्हणणं आहे की 50 लाख रुपये मिळावं आणि त्याच्या पत्नीला ड्युटी मिळावं, त्याशिवाय आम्ही इथून हटणारच नाही. बॉडीचं चाहे काही हो, पण किती दिवस लागो इथं आम्ही इथंच राहणार.
आणि त्याचे म्हातारे आई वडील आहेत, ते कुठे जातात?
कुठं जाते?
सगळ्या लोकांच्या परिवाराला घेऊन चालत होता तो, एकच सांभाळणारा व्यक्ती होता घरात.
हा नेमका अपघात किती वाजता तो घरून निघाला होता आणि काय सांगू?
9 वाजता तो घरून निघालेला आहे आणि अपघात बहुतेक 1:30च्या 2च्या सुमारास झालेला आहे. तेव्हापासून तो काही आम्हाला दिसलेला नाही.
इथून इथे ग्रामीण रुग्णालयात कोणत्या रुग्णालयात?
हिंगणघाटला ग्रामीण रुग्णालयामध्ये.
सध्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स इथे थांबून आहे. सध्या इथे नागरिक आहे आणि काही पोलीस कर्मचारी इथे जे जिल्हा पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाने इथे पोलीस कर्मचारी आहे. इथे वडनेरचे ठाणेदार संजय मिश्रा सर यांची पोलीस टीम सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त चालू आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही टीम आहे. या ठिकाणी आपण जाणून घेऊया काय टोल नाक्याचे मॅनेजर, आपण त्यांच्याशी देखील जाणून घेऊया, त्यांच्याशी प्रतिक्रिया घेऊया. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजूभाऊ तिमांडे यांची सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता MCN न्यूजमध्ये.